क्षेत्रात या ठिकाणी माळेगाव बुद्रुक नगरपंचायतीच्या प्रभाग प्रारूप रचनेचा रचनेची नुकतीच घोषणा करण्यात आली होती. दिनांक अठरा ऑगस्ट रोजी प्रभाग प्रारूप रचनेची घोषणा करण्यात आली होती. त्यावरती हरकती घेण्यासाठी आजपर्यंतचा आजपर्यंतची मुदत देण्यात आली होती, अर्थात एकवीस ऑगस्ट दुपारी तीन पर्यंतची मुदत होती. अजूनही पंधरा मिनिटं शेष आहेत हरकती घेण्याकरिता. यापूर्वी देखील आपण एक लाईव्ह केली आहे. त्यानंतर आता सामाजिक अनेक सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळत आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. तत्पूर्वी प्रभाग रचनेची जी प्रारूप यादी आहे, प्रारूप रचना आहे, त्या संदर्भात थोडक्यात माहिती अशी की ही जी प्रारूप रचना करण्यात आलेली आहे ती दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार करण्यात आलेली आहे. गुगल मॅपच्या साह्यानं ही प्रारूप रचना करण्यात आल्याचं समजतंय आणि या प्रारूप रचनेवरती आतापर्यंत ताज्या माहितीनुसार एकशे पस्तीस नागरिकांनी, मतदारांनी त्यावरती आक्षेप नोंदवलेला आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे याच्या हे आक्षेप नोंदवलेले आहेत त्या एकशे पस्तीस लोकांना त्याच्यावरती सुनावणी करिता चक्क पुण्याला जावं लागणार आहे. त्या संदर्भात मागील लाईव्ह मध्ये देखील आपण माहिती घेतलेली आहे की सर्वांनी एक मागणी केली की ही जी सुनावणी होणार आहे ती माळेगावात व्हावी. या ठिकाणी आपल्या सोबत आहेत माळेगावातील काही कार्यकर्ते. काय सांगाल, ही जी प्रारूप रचना झालेली आहे, प्रभाग रचना झालेली आहे, काय सांगाल त्या संदर्भात?
प्रभाग रचना ही भौगोलिक परिस्थितीनुसार नाही, प्रत्येक प्रभाग हा वेगवेगळ्या प्रकारे जोडला गेलेला आहे. लो, लोकांची खूप गैरसोय होणार आहे. प्रत्येक वार्डमध्ये बोगस मतदारांची संख्या बी जादा आहे आणि जे मतदार आहेत, जे स्थानिक लोक ना प्रत्येक प्रभागामध्ये राहतात त्याच नागरिकांची नावं त्या त्या प्रभागामध्ये आली पाहिजेत. उदाहरणार्थ एखादा नागरिक प्रभाग एक मध्ये राहत असेल तर त्याचं नाव प्रभाग पाचच्या मतदार यादीमध्ये आहे. ते प्रत्येक प्रभाग यादीमध्ये प्रत्येक प्रभागामध्ये राहणाऱ्या नागरिकांचीच नावे पाहिजेत आणि तेच नागरिक मतदानाला पात्र पाहिजेत. इथं बोगस मतदार मोठ्या प्रमाणावर बाहेरून येऊन मतदान केलं जातं. ते मतदार यादीमध्ये फक्त स्थानिकांनाच प्राधान्य राहावं आणि जे राहणारे नागरिक आहेत तेच राहिले पाहिजेत. आणि प्रभाग रचना भौगोलिक परिस्थितीनुसार नाही, प्रत्येक प्रभाग हा भौगोलिक परिस्थितीनुसार प्रत्येक जे दिशा दिलेले आहेत त्या चुकीच्या प्रत्येक प्रभागामध्ये झालेले आहेत. ठराविक प्रभाग बरोबर झालेले आहेत आणि बरेचसे प्रभागामध्ये आक्षेप आहेत लोकांचे.
असं बोलले जाते की जे उपलब्ध स्रोत आहेत किंवा राष्ट्रीय राज्य मार्ग असतील किंवा जिल्हा मार्ग असतील यांनाही डावलण्यात आल्याचं बोललं जातंय.
हो,
काय सांगाल आपण मागील काळामध्ये माळेगावचे ग्रामपंचायतीचे सदस्यही होतात, काय सांगाल, ही जी सध्याची प्रभाग रचना झालेली आहे, कसं पाहता एकंदर आपण याच्यात?
सध्याची प्रभाग रचना जी झालेली आहे ती अत्यंत चुकीच्या पद्धतीने झालेली आहे. नियम डावलून झालेले आहे. कुठल्या तरी राजकीय नेत्याचा हस्तक्षेप त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला स्थानिक नेत्यांचा हस्तक्षेप आणि वरच्या नेत्यांचा हस्तक्षेप त्यामध्ये आढळून येतो. मी विशेषतः ही प्रभाग रचना नियमाप्रमाणे व्हावी यासाठी सुद्धा संदर्भात जिल्हाधिकारी पुणे, त्यानंतर काही राष्ट्र मंत्री महोदय यांना पत्रव्यवहार केलेला होता, परंतु त्याचं त्याच्यामध्ये कुठे प्रतिबिंब दिसलेलं नाही. जशी पूर्वी जी प्रभाग दोन हजार एकवीसला झाले होते त्यामध्ये किरकोळ फेरबदल करून जे आम्ही अपेक्षित होते ते न करतात किरकोळ ज्या त्या पक्षाच्या विशिष्ट राजकीय पक्षाच्या फेवरमधील उमेदवाराला कसा त्याचा लाभ होईल या पद्धतीने ती प्रभाग रचना केलेली आहे. विशेषतः ज्या या भागामध्ये ज्या राजकीय पक्षाचं वर्चस्व आहे त्या राजकीय पक्षाच्या वर्चस्व त्यांचं वर्चस्व धरून गृहीत धरून या ठिकाणी प्रभाग रचना केलेली आहे. कारण आम्ही पहिल्यापासून याच्या चर्चेमध्ये होतो, शिवसाहेबांशी मुख्याधिकाऱ्यांशी चर्चा झालेली होती. त्यांनी सांगितलं तुमचं म्हणणं बरोबर आहे, तर आम्ही त्या नियमाप्रमाणे प्रभाग रचना करू. त्यानुसार आम्ही नागरिकांच्या सह्यांचं निवेदनही त्यांना दिलेलं होतं, कलेक्टर साहेबांना दिलेलं होतं. परंतु ज्यावेळेस प्रभाग रचना जाहीर झाली त्यामुळे पुन्हा पुन्हा जुनी प्रभाग रचना जाहीर झाली, त्याच्यामध्ये अक्षरशः नियम पायधुळे तुडवले होते. म्हणजे मोठा रस्ता निरा बारामती राज्यमार्ग तो ओलांडून प्रभाग क्रमांक एक जो नागेश्वर नगर जाधव बनसोडे वस्ती आहे तो जोडला गेला जोशीवाड्यामध्ये, जोशीवाड्या हनुमान नगर, जवळपास दोन्ही याच्यामध्ये अंतर पाचशे मीटरचं अंतर आहे. त्याच्यानंतर प्रभाग क्रमांक दोन विद्यानगर तो जोडला गेला आहे सावतानगर वडार गल्लीच्या भागात निराबार राज्यमार्ग वरून. प्रभाग क्रमांक तीन जो अमरसिंग कॉलनी आहे तो निराबार बारामती राज्यमार्ग मुस्लिम गल्लीशी जोडला आहे. आणि असं करता करत असताना दोन्ही भागामध्ये पन्नास पन्नास टक्के मतदार व्हावेत आणि कुठल्याच एका सक्षम उमेदवारांनी त्या ठिकाणी उभं राहण्याचं धाडस करू नये अशा, आणि आमच्याकडेच ते त्यांनी तिकीट मागायला यावं पक्षाकडं, अशा पद्धतीची रचना करण्याचा या राज्यकर्त्यांचा डाव या याच्यामध्ये आम्हाला आढळून येतो. याच्यामध्ये विशेषतः जे नियम जे आहेत, जे नगर विकास खात्याने दोन हजार पंचवीसचा त्यांचे काही आदेश आहेत की प्रभाग रचना कशी करावी या संदर्भातले, त्यांनी नगरपंचायत नगर परिषद त्या संदर्भातलं पत्र पत्र केलेले आहेत, आदेश दिलेले आहेत की भौगोलिक सलगता राखली जावी, की नागरिकांना सहज एकमेकाशी भौगोलिक म्हणजे नद्या, नाले, रस्ते, कॅनॉल, रेल्वे पूल असतील यांना कुठेही अडथळा येता कामा नये, अशा प्रकारची नैसर्गिक नैसर्गिक मर्यादा कुठे नैसर्गिक मर्यादा कुठे येता कामा नये अशा प्रकारच्या गाईडलाईन्स असताना त्याचबरोबर नागरिकांना त्यांचं दळणवळण येणं जाणं एकमेकांच्या सोयीचं व्हावं, एखाद्या प्रभागातला ते ज्या प्रभागातला उमेदवार त्या ठिकाणी नगरसेवक होईल त्याला त्यांना भेटणं सोयीचं व्हावं, एखाद्या वयोवृद्ध नागरिकांना, लहान माता भगिनींना त्या ठिकाणी त्यांना भेटणं सोयीचं, आपली कामं जे प्रभागातले आहेत त्यांना सांगणं सोयीचं व्हावं, या या दृष्टिकोन शासनाने काही नियम बनवले आहेत ते नियम निकष सगळे पायदळी तोडून या ठिकाणी प्रभाग रचना माननीय जिल्हाधिकारी यांनी प्रारूप प्रकाशना झालेले आहे.
यामुळं या भागा गावातील झालं असं की एका भागात राहतोय नागरिक, एका भागाची प्रभाग रचना दुसऱ्या वेगळ्याच भागाला जोडली गेलेली आहे. एक एकदम तोडून तो भाग असतो. म्हणजे जसं जोशीवाड्याचं आम्ही बघितलं, आता जोशीवाडा हा सर्वसामान्य गरीब भटक्या विमुक्त लोकांचा हा भाग आहे. त्या भागाचे त्यांनी तीन तुकडे केलेले आहेत. एक भाग नागेश्वर नगरला जोडला, एक भाग ढगाई नगरला जोडला, एक भाग कुठे हा कुठल्या
अकरामध्ये.
अकरा मध्ये जोडला. अशा पद्धतीने ज्या ठिकाणी विरोध होणार ना अशा भागाचे त्यांनी तीन तीन चार चार तुकडे केले. पूर्वी आमचा जो ग्रामपंचायतचे वार्ड होते त्या वार्डामध्ये वास्तविक समजा तीन सदस्यांचा प्रभाग असेल तर त्यामुळे त्यांनी तीन भाग करायला पाहिजे होते. तर दोन सदस्यांचा प्रभाग वार्ड असेल तर त्यांनी दोन भाग करायला पाहिजे. परंतु असे न करता एकमेकाशी सरमिसळ करून कुठल्याच उमेदवाराला तिथं बंडखोरीमध्ये अपक्ष उभं राहण्याचं धाडस करू नये, आमच्याकडे त्यांनी उमेदवारी मागण्यासाठी यावं, अशा पद्धतीची व्यूहरचना या प्रभाग रचनेतून दिसून येते. एक विशेषतः विशेष विशिष्ट राजकीय पक्षाचा हस्तक्षेप याच्यामध्ये दिसून येतो आणि आमच्या या प्रभाग रचनेला आमचा तीव्र कडाडून विरोध राहील. आणि निश्चितपणानं माळेगावचा नागरिक जागरूक आहे. एकशे पस्तीस लोकांनी हरकती त्यांनी नोंदवल्या याचाच अर्थ तो आहे. आणि या ज्या त्या पुढाऱ्यांना योग्य तो धडा शिकवल्याच्या माळेगावची जनता राहणार नाही असे मी या ठिकाणी नमूद करतो.
अ, एकंदर पाहता राजकीय अ, पक्षाचा कुठेतरी याच्यामध्ये हस्तक्षेप होताना दिसतोय. अ, काय सांगाल, आपल्या नजरेतून ही प्रभाग रचना कशी आहे, याकडे कसं पाहताय आपण?
प्रभाग रचना करायची कशाला ह्याचा विचार ह्यात झालेला नाही अजिबात. प्रभाग रचना म्हणजे काय, सगळ्या समाज सगळा सामावून त्यात झालेले पाहिजेत. वास्तव हा जो माळेगावचा परिसर आहे ह्या परिसर टोटल किती किलोमीटरचा आहे आणि त्याच्यात प्रभाग कसे पडले पाहिजेत, जे नियमावली घालून दिलेली आहे, रस्ते असतील, ओढे असतील, नाले असतील, ह्या ज्या ज्या सीमारेषा आहेत, राष्ट्रीय महामार्ग असेल, आणि हे करत असताना समाज सगळ्या समाजाला कसं प्रभुत्व मिळेल, कसं त्याला प्रतिनिधित्व मिळेल, तर ह्या दृष्टिकोन न ठेवता की जर राजकीय वरचा जर हस्तक्षेप खाली केला तर खाली ग्राउंड लेवलच्या नागरिकाला त्याच्या अडीअडचणी कशा सोडवायच्या आणि कशा पद्धतीने बाहेर निघायचं ह्यासाठी हे प्रभाग रचना, हे स्थानिक संस्था तयार झालेल्या आहेत. तर त्यात जर वरून हस्तक्षेप केला तर ग्रामीण नागरिकांनी जाणायचं जायचं कोणाकडे, पूर्ण मुस्कटदाबी करून अशा पद्धतीने प्रभाग रचना करायच्या, म्हणजे जेणेकरून आता साहेबांनी काही विषय सगळे क्लिअर केले की जेणेकरून कशी मुस्कटदाबी करायची, एका समाजाला तिथे प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे तर त्या समाजाला तिथे मिळवून द्यायचे नाही, त्याचे तीन भाग करून टाकायचे. म्हणजे एक ठराविकच जे जहागिरी असल्यागत पद्धत राबवायची आणि हा प्रस्थापितांनी, आणि अशा पद्धतीने समाजाचं विघटन करायचं आणि शोषण करायचं, हे न करता जी आता प्रभाग रचना केलेली आहे, एक नंबर असेल, दोन नंबर असेल, तीन नंबर, हे सगळे जे सतरा प्रभाग आहेत त्यातनं जिथे जिथे प्रभुत्व आहे अशा अशा व्यक्तीला म्हणजे जेणेकरून समाजाला प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे आणि अशा पद्धतीने होणं गरजेचं आहे की जेणेकरून माळेगावच्या उत्तर बाजूचा जर भाग बघितला तर राष्ट्रीय महा निरा बारामती मार्गाच्या बाजूला जो भाग बघितला, अमरसिंह कॉलनी असेल, विद्यानगर असेल, वड जाधव वस्ती वर फाट्याकडची जाधव ही लोक असतील, नागेश्वर नगरची असतील, तर ह्या लोकांना इथं त्याच भागात प्रतिनिधित्व तिथल्याच व्यक्तीला मिळालं पाहिजे की जेणेकरून तिथल्या भागातच पहिल्यापासून वाट तिथंच पडलेले. तर तिथं आज एक नंबर जर बघितलं तर तुम्ही जर बघितलं तुकाईचा डोंगर तर तिथून धरला तर डायरेक्ट माळेगाव खुर्ची शिव, त्याच्यानंतर खुंटाळे वस्ती खालच्या बाजूने आला तर तुम्ही तिथे रस्ता नाही काय नाही, डायरेक्टच विद्यानगरचा वरचा भाग, तिथं काहीच नाही, कशाचा आधार नाहीये. ऑलरेडी विद्यानगरच्या एका रस्त्याला जायला पाहिजे होतं आणि तो घुसून फळ बजरंग जे रोड आहे बजरंग त्या पद्धतीने हा हनुमान नगर त्या रस्त्याला मिळवा पाहिजे. तिथं न विचार डायरेक्ट खुंटाळे नगरचे मधला भाग घेतला कॅनॉलच्या तिथला आपल्या ह्या पेट्रोल पंप तिथला सरळ परत महामार्गाला जोडून परत आदवतच्या कॉलनीत अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने हे रचना केली आहे. बऱ्याच ठिकाणी असं झालेलं आहे.
अ, एकंदर पाहता असं बोललं जातं की सात वार्डामध्ये रस्ता डावलून अ, जो महामार्ग आहे किंवा राज्यमार्ग, जिल्हा मार्ग आहे यांना डावलून प्रभाग रचना करण्यात आली.
हे शंभर टक्के हे डावलूनच केलेलं, म्हणजे ह्यातून काय साधायचंय, प्रति प्रस्थापित झाले पाहिजे आणि आमच्याच हातात राहिलं पाहिजे. आमचं विषय काय आहे की नागरिकांचं विषय काय, त्याच्या अडचणी सोडवण्यासाठी हे प्रभाग रचना केलेली असतात. मग नागरिकाला सोयीस्कर कसं होईल? आज एक नंबरचा विचार केला, एक नंबर प्रभागाचा, तर टोटल तुकाईच्या डोंगरापासून तर डायरेक्ट तुम्ही जर इकडचा भाग बघितला इंग्लिश मिडियमची बाजू की जोशी नाही इंग्लिश मिडियमची डायरेक्ट भिंत, ह्या जर प्रभाग अंतर बघितलं तर चार तीन चार किलोमीटर अंतर आहे. मग हे अंतर तुम्ही अगोदर खंडित प्रभागाचा अर्थ काय आहे? प्रभागाला तिथल्या नव कोण जो होईल तिथं नगरसेवक त्याला तिथल्या एरिया नजदीक असावं की जेणेकरून तिथल्या भौगोलिक परिस्थिती त्याला माहिती असावी व इथल्या लोकांच्या गरजा काय, तर अशा पद्धतीने जोडत प्रभाग करण्याची गरज काय आहे? म्हणजे ही पूर्ण दिशाभूल करणारी कामकाज केलेलं आहे आणि प्रस्थापित साधण्याचं काम करायचं चाललेलं आहे आता.
अ, या ठिकाणी जोशीवाड्याचे तीन तुकडे झाल्याचं बोलल्या जात आहे. त्याचबरोबर आता मुस्लिम गल्लीचे देखील तुकडे झाल्याचं या ठिकाणी मुस्लिम बांधव आहेत त्यांच्याकडून जाणून काय सांगाल, ही जी प्रभाग रचना झालेली आहे अ, त्याच्यामध्ये अ, खूप मोठ्या प्रमाणात अ, तोडफोड झाल्याचं दिसतंय, काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. हे प्रभाग रचना अतिशय चुकीची झालेली आहे. यामध्ये प्रामुख्याने ग्रामस्थांना कुठल्याही पद्धतीची या ठिकाणी त्या प्रभाग रचनेमध्ये सामील करून घेतलेलं नाहीये हे जाणवत आहे. कारण या ठिकाणी मुस्लिम गल्लीचे तीन तुकडे झालेले आहेत. कारण मुस्लिम गल्लीचा एखादा उमेदवार त्या ठिकाणी उभा राहू नये हेच ह्यांचं डोक्यामध्ये दिसतंय. आणि मी आता सध्या राहतो विक्रमनगरमध्ये. विक्रमनगरमध्येच तर सांगायचं तर अशी अवस्थाच केलेली आहे की पूर्वी आम्हाला प्रभाग क्रमांक चार आणि पाच असा असायचा. आज प्रभाग क्रमांक प्रभाग क्रमांक पाच मध्ये असताना आम्हाला प्रभाग
दोनच मिनिटं बाहेर चालू एकच.
दोन मिनिटं होईल.
आमची प्रभाग क्रमांक पाच मध्ये डायरेक्टली अकरा नंबरला जोडलाय आणि अकरा नंबर म्हणजे रामनगर, चंदननगर, ढगाईनगर, रमामाता नगर ह्या भागाला नेऊन आम्हाला जोडलेलं आहे. आणि आमच्या ह्यामध्ये प्रभाग क्रमांक एकला बी जोडले, आम्हाला प्रभाग क्रमांक तीनला बी जोडले आणि आम्हाला प्रभाग क्रमांक अकराला बी जोडले. आता नेमकं आम्ही या ठिकाणी आमचं समजा कुणी कार्यकर्ता एखादा उभा राहायचा तर तो कसा राहू शकेल? आता आम्हाला समजत नाही की नेमकं आमचं नाव कुठल्या ठिकाणी ते सामील करू शकतात.
अ, एकंदर पाहता जोशीवाडा असेल किंवा तुमचा जो भाग आहे, एकंदर विक्रम विक्रमनगर म्हणूनच याच्याकडे अ, पाहिलं जात असं अ, बोलल्या जातं. नेमकं एकाच भागाचं एव- भागाचे एवढे
एकाच भागाचे एवढे तुकडे केले त्यांनी, एकच भागाचे तीन तुकडे करून आणि पाचचा आणि अकराचा काय संबंध येतो सांगा. आता पाच नंबरचा प्रभाग हा डायरेक्ट अकरा नंबरला जोडलाय, कसं काय तिथं जुळतंय का? पाचचा सहा झालेला किंवा पाचचा चारला जोडला असं तर एक समजू शकलो असतो, परंतु डायरेक्ट उचलून आम्हाला अकरा मध्ये टाकलेले. आम्ही त्या ठिकाणी काय काम करणार आहे सांगा? आम्हाला भौगोलिक माहिती बी ते आता रामनगर, चंदननगर मध्ये त्या प्रभाग मध्ये जावं लागणार आहे, त्या ठिकाणी पाहावं लागणार, त्या ठिकाणी कामकाज करावं लागणार आहे.
अरे पाच मिनिटं थांबा ना लोकांनो.
ते सांगा, थांबा जरा वेळ.
तर त्यांना बोलाव शेतला इकडे कोण आहे ते, आम्ही सांग दोन मिनिट थांबा राव, दोन मिनिट.
तर अशा पद्धतीने
नगरपंचायतीचा विषय महत्वाचा आहे का? जरा पाच मिनिट रात्रभर करा ना तुम्ही.
अशा पद्धतीने या ठिकाणी अतिशय चुकीची अशी प्रभाग रचना केलेली, त्यांचा आमचा सर्वांचा सर्व ग्रामस्थांचा यामध्ये कडकडून असा विरोध आहे. आणि ही प्रभाग रचना यांनी पुन्हा प्रस्थापित करावी, पुन्हा त्यांनी प्रभाग रचनेची एक सूचना काढावी आणि सर्व ग्रामस्थांना बोलून त्या सूचनेचं त्यांनी पालन करावं, एवढीच माझी विनंती.
या ठिकाणी आणखीन एक मुस्लिम बांधव आपल्या सोबत आहेत. अ, काय सांगाल, ही जी प्रभाग रचना झालेली आहे, अ, एकंदर पाहता बऱ्यापैकी अ, गावठाण भाग जो गावातला मेन मुख्य भाग आहे त्याचे सहा तुकडे झालेले आहेत.
आता
आपल्याकडे काय परिस्थिती आहे?
आमच्याकडे तसा थोडासा एक तीस टक्के फरक केलाय त्यांनी. काय त्या जोडा आमच्या भागाला जी पंधरा नंबर आमचा भाग आहे त्याला जोडताना येणारा भाग बी त्यांनी जोडलाय, भौगोलिक परिस्थिती सोडून, सीमा रस्ता सोडून किंवा मेन बारामती शिरोली रोड असा सोडून. आणि मी एक प्रशासनाला अशी एक विनंती करतो की आता एकशे चाळीस फार्मच्या आसपास फार्म आले, हरकती मुद्दे आलेत, तर त्यांनी काय केलं, सुनावणी ठेवली पुणे म्हणजे कलेक्टर पशी, तर सीओ ला आणि पुण्याच्या कलेक्टरला आणि आमच्या बारामती तहसीलदारला असं मी सर्व आमच्या नगरपंचायतीच्या नागरिकांतर्फे असं जाहीर आवाहन करतो की तिथं कोणी पोहोचू शकणार नाही, कुठं तुमचा फार्म घेऊन जाण्या येण्याची अडचण, गाडी ही, तर त्यांनी बारामतीच्या ठिकाणी इतकी मोठी कशाला बांधली तहसील कचेरी, तिथं सगळ्यांचं जी हरकती घेतल्या त्याचं निवारण करून आणि प्रत्येकाच्या अर्जाचं ना अर्जाचं, नाही तर हे काय करतील गेल्या वर्षी बी ह्याला तुमच्या प्रभाग रचनेला असंच केलं आणि त्यांनी धडकावून लावली आणि पुण्याला पंच म्हणजे एक टक्के बी माणसं गेले नाही. तर हे तुम्ही आमचं म्हणणं सीओ पर्यंत आणि कलेक्टर पर्यंत पोहोचवा, पुणे कलेक्टर आमचे तहसीलदार शिंदे साहेब यांच्यापर्यंत. आणि तुम्ही नागरिकांना पैशाचा अपव्यय होतोय आणि वेळेचा अपव्यय होतोय. आणि तुम्ही काय म्हणणार, इतक्या लोकांच्या आम्ही कधी तर बारामतीला सगळ्या सोपं इथं तहसील कचेरीमध्ये ठेवा, गावात मिळून सोय आहे, एक हॉल तुमचा आहे तिथं, तर असं घेऊन आणि तो जर नाही केलं तर आम्ही त्याच्यासाठी आम्ही उपोषणाला बसणार आहे. त्या आधी त्यांना आधी आम्ही ही देतोय काय जाहीर म्हणजे त्यांना सांगतो इंटिमेशन, तसं नाही केलं तर आम्ही तुमच्या शासनाचे कुठलेही ह्याचा दुरुपयोग न करता म्हणजे शासकीय ह्याचा आम्ही तुम्हाला त्याचा योग्य धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आणि एवढं बोलून दोन शब्द.
जवळपास ही प्रभाग रचना जाहीर झाल्यापासून हरकती घेण्यासाठी, आक्षेप घेण्यासाठी दोन दिवसाचा तीन दिवसाचा कालावधी होता. या तीन दिवसामध्ये जवळपास एकशे चाळीसच्या आसपास हरकती आल्यात. कशाचं द्योतक हे?
ठीक आहे, एक प्रकारे कसं आहे, प्रस्थापित येण्याचं जेवढं पिरियड आहे, ज्याचे काय नियमावल्यात, काय लावणं नगरपंचायत लावणं गरजेचं आहे, त्या पद्धतीने हे वास्तवात बाहेर जनतेला सावध करणं गरजेचं आहे. पण सावध न करता पटदिशीने उरक्त घेणं आणि प्रस्थापिताला साध्य कसं होईल आणि वरच्या वरच्या प्रस्थापितला कसं साध्य होईल अशा पद्धतीने हे धोरण राबवलं चाललेलं आहे.
मगाशी बोलला राजकीय नेते मंडळींचा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात हस्तक्षेप असल्याचं या ठिकाणच्या नागरिकांचं म्हणणं आहे. कसं पाहताय, हे जे एकशे चाळीसचा आकडा आहे, सतरा प्रभाग आहेत, सतरा नगरसेवक निवडले जाणार आहेत.
हा,
सतरा नगरसेवक निवडत असताना एकशे चाळीस हरकती येत आहेत प्रभाग रचनेवरती, कसं पाहताय याच्याकडे?
याचा अर्थच असा आहे, स्पष्ट आहे की राजकीय नेतृत्वाला लोक कंटाळलेले आहेत. जे काही त्या राजकीय नेतृत्वाची काही दहशत आहे या गावामध्ये, त्या लोक कंटाळले आहेत, त्याचा प्रतिकार म्हणून त्यांनी एकशे चाळीस लोकांनी हरकत दिलेली आहे. कारण मागच्या वेळेस जवळपास पंधरा वीस हरकतीच्या पुढे हरकती नव्हत्या, परंतु आता आता ज्या पद्धतीने प्रभागाची तोडफोड यांनी केलेली आहे आणि त्यांच्या सोयीचे असे प्रभाग त्यांनी करून घेतलेले आहेत, हे लोकांना मान्य नाही. मागाशीच म्हटलो की त्याचा धडा नागरिक मतदानामध्ये दाखवल्याशिवाय राहणार नाही.
काय आव्हान करायला नागरिकांना, आव्हान काय करायला आपण?
हे चुकीच्या पद्धतीने प्रभाग रचना झाल्यामुळे गेल्या वेळेस पंधरा जणांनी ऑब्जेक्शन घेतलं होतं, ते आता एकशे चाळीस जणांनी घेतलं. त्यामुळे किती मोठ्या प्रमाणावर याच्यामध्ये प्रभाग रचनात गफलत आहे ही लोकांना कळून आलेली, त्यामुळे जादा लोकांनी त्याच्यावरती आक्षेप घेतलेले आहेत. त्यामुळे नागरिकांना एक आवाहन करण्यात येते की प्रत्येक नागरिकाचं नाव त्याने राहत असलेल्या प्रभागामध्येच मतदार यादीमध्ये राहावे, जेणेकरून मतदानाच्या वेळेस लोकांना ती बी अडचण येते की एक नंबरमध्ये राहणाऱ्या व्यक्तीचं नाव अकरा नंबरमध्ये असतं, पाच नंबरमध्ये राहणाऱ्याचं नाव सात नंबरमध्ये असतं. हे सगळं चुकीचं आहे. ते सदोष पाहिजेत, त्याच्यामध्ये कुठलेही दोष नाही पाहिजेत.
असंही बोलल्या जाते की मागील काळामध्ये जी प्रभाग रचना झाली होती ती प्रभाग रचनेवरती आक्षेप घेतल्यानंतर त्याच्यावरती ते जोर जोर जबरदस्ती दाबून पुढे नेण्याचा प्रयत्न झाला होता.
मग तसंच झालं, ज्या लोकांनी गेल्या वेळेस ज्यांनी ज्यांनी ऑब्जेक्शन घेतले होते त्याच्यावर कुठलेच त्यांनी हे घेतलेलं नाही, ते तसंच प्रकरण दाबून ठेवून आता तेच परत काढण्यात आलेलं आहे.
यावेळेसही तशीच परिस्थिती निर्माण झाली तर एकंदर पाहता माळेगाव बुद्रुक नगरपंचायत कार्यक्षेत्रामध्ये जी प्रभाग रचना करण्यात आलेली आहे त्या प्रभाग रचनेवरती नागरिकांमधून तीव्र स्वरूपाचा आक्षेप या ठिकाणी पाहावयास मिळतो, तीव्र नाराजी या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळते. उल्लेखनीय बाब ही की मुस्लिम गल्ली आणि जोशीवाडा यामध्ये जे सहा तुकडे झालेले आहेत त्याच्यावरती प्राधान्याने या ठिकाणी आक्षेप आपल्याला पाहावयास मिळतोय. सर्वात महत्वाचं म्हणजे हे दोन भाग आहेत ते एका त्रिकोणात बसलेले भाग आहेत आणि या त्रिकोणातील भागाचं तुकडे करण्यात सहा तुकडे करण्यात आल्यावरती आलेले आहेत, त्यावरती नागरिकांचा मोठ्या प्रमाणात आक्षेप या ठिकाणी पाहावयास दिसतोय.
कोर्टात जाण्याचा इशारा दिलेला आहे.
काय काय भूमिका राहील पुढे?
जर प्रभाग रचनेमध्ये ज्या लोकांनी हरकती घेतल्या त्या व्यवस्थित तपासून जर त्या त्या पद्धतीने जर दुरुस्त्या झाल्या नाहीत तर आम्ही निश्चितपणाने आम्हाला कोर्टाची पायरी ठोठावी लागेल आणि आमच्या पद्धतीने आम्हाला ते बदल करून घ्यावे लागतील.
या ठिकाणी नागरिकांमधून तीव्र प्रतिक्रिया येत असतानाच वेळ प्रसंगी कोर्टामध्ये जाण्याची देखील त्यांची तयारी आहे, तशा भावना ते बोलून दाखवत आहेत. मागाशीच आपण पाहिलं माळेगाव नगरीचे माजी उपसरपंच जयदीप विलास तावरे आपल्या सोबत होते, त्यांनीही त्याच प्रकारचा भाष्य केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नेमकं नगरपंचायत अधिकारी त्यांचे वरिष्ठ काय भूमिका घेत आहेत हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. सर्वात महत्वाचं म्हणजे एका राजकीय पक्षावरती यामध्ये बोट ठेवलं जात असल्याचे आपल्याला प्रकर्षानं पाहावयास मिळतंय. त्यामुळं त्या राजकीय संबंधित राजकीय पक्षाचे नेते काय भूमिका घेत आहेत हे पाहणं देखील या ठिकाणी औचित्याचं ठरणार आहे. चला तर भेटूयात पुढील भागामध्ये.